नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी जे आपलं केसरी कुपन होतं, जे शेतकरी बांधवासाठी आपल्याला केसरी कुपनावर फ्रीमध्ये धान्य मिळत होतं, ते धान्य आता बंद झालं आहे. तर त्या धान्याच्या जागेवर आपल्याला प्रति माणूस 170 रुपये अनुदान मिळत आहे. 170 रुपये आपल्या खात्यात जमा होणार आहे. तर हे कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी लागू झालं आहे आणि हे कधी पैसे येणार आहे आपण पाहू शकता मित्रांनो. तर आता हे अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम व यवतमाळ ह्या जिल्ह्यातील लोकांसाठी हे GR निघालं आहे. जो GRची तारीख आपण पाहू शकता 4/9 म्हणजे 4 सप्टेंबर 2025ला हे GR निघालं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपल्याला आपण पाहू शकता मित्रांनो, 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजे केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतर योजनेतील लाभार्थ्यांना जानेवारी 2023पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतराची योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये रकमेत प्रतिमहा प्रति लाभार्थी जे आहे ते 170 रुपये वाढ करण्यात आली आहे. जसं मी मागं सांगितलं होतं की 170 रुपये प्रति व्यक्ती आपल्याला अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम नॅशनल बँकेमध्ये अकाउंट काढायचं आहे. नॅशनल बँकेमध्ये अकाउंट काढलं नसेल तर लवकरात लवकर नॅशनल बँकेमध्ये अकाउंट काढून घ्या. याच्यामध्ये आपल्याला पोस्टातलं अकाउंटसुद्धा चालते. तर याच्यामध्ये 14 जिल्हे आहेत, ज्या 14 जिल्ह्यामध्ये हा शासन निर्णय आहे 14 जिल्ह्यासाठी. तर याच्यामध्ये शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2000 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतर करण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जी निधी आहे ती 44,49,82,650 रुपये जी आहे ती आपल्याला पूर्ण महाराष्ट्रासाठी मिळालेली रक्कम आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये हा जो GR आहे तर आपण पाहू शकता कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळाली आहे. याच्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये कार्डाची संख्या जी आहे ते 25,393 संख्या आहे आणि लाभार्थ्याची संख्या जी आहे 93,947 लाभार्थी आहेत. तर याची एकूण रक्कम जी आहे आपण पाहू शकता मित्रांनो, 1,59,70,990 रुपये आपल्याला याच्यात मिळणार आहेत अकोला जिल्ह्यासाठी. अमरावती जिल्ह्यासाठी कार्डाची संख्या 72,288 आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला लाभार्थ्याची संख्या आपण ते पाहत आहे 27,000 2,74,012 लोकसंख्या आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्यासमोर स्क्रीनवर आकडा दिसत आहे की किती रुपये आपल्याला मिळणार आहेत. तर या जिल्ह्यासाठी ही स्कीम आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे ती पहिले 150 रुपये आपल्याला प्रति माणूस येणार होते, आता प्रति व्यक्ती 170 रुपयेप्रमाणे आपल्या अकाउंटला पैसे येणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये ज्या कोणी व्यक्तीने नॅशनल बँकेमध्ये अकाउंट काढले नसेल तर लवकरात लवकर नॅशनल बँकेमध्ये अकाउंट काढून घ्या आणि लवकरात लवकर तुम्हाला पेमेंट येईल. 10 ते 12 तारखेच्या दरम्यान ही पेमेंट येण्याची एक शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशा प्रकारचे शासनाचे GR व शासनाच्या योजना या व्हिडिओद्वारे, या चॅनलद्वारे आम्ही प्रकाशित करत असतो. धन्यवाद.